पाणी टंचाईने महिलांचे सामोडे चौफुलीवर तब्बल एक ते दीड तास रास्ता रोको आंदोलन. सामोडे ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांना अनेक दिवसांपासून पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. वारंवार तक्रारी करूनही ग्रामपंचायत त्याची दखल घेत नसल्यामुळे संतप्त महिलांनी अखेर विविध भांडे हातात घेऊन सामोडे चौफुलीवर तब्बल एक ते दीड तास रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, महिला उपस्थित होते. रास्ता रोको आंदोलनादरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पिंपळनेर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आम्हाला नियमित पाणी मिळायला पाहिजे, आमच्या हक्काचे पाणी कधी मिळणार असा सवाल यावेळी आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला. पाणी मिळत नसल्याने पाण्यामुळे या परिसरात अनेक समस्या उद्भवतात. पाण्यासाठी महिलांनी वारंवार तक्रार करूनही पाण्याचे नियोजन होत नसल्याने अखेर परिसरातील सर्व महिलांनी एकत्र येत शुक्रवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास महिलांनी सामोडे चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केले. आज टँकरने पाणी पुरवठा केला जाईल व उद्यापासून नियमित पाणी पुरवठा केला जाईल असे आश्वासन सामोडे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रतिनिधी तर दीपक भारूड यांनी दिले. आश्वासन मिळाल्यानंतर महिलांनी आपले रस्ता रोको आंदोलन मागे घेतले. त्यानंतर पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.